नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण संजय गांधी निराधार अनुदान योजनाबद्दल सांगणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला. या योजनेसाठी जे लाभार्थी पात्र आहेत त्यांनी अर्ज कसा करायचा, अर्जासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहे, तसेच या योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्तीस किती पैसे भेटणार आहे, तसेच या योजनेनुसार तुम्हाला अर्ज करून तुम्हाला तुमचा बेनिफिट भेटू शकतो. हा संपूर्ण A to Z माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. संजय गांधी निराधार योजनेसाठी 2024 नुसार पात्रता व नोंदणी कशी प्रकारे असणार आहे, तसेच महाराष्ट्र राज्यातील नागरिकांसाठी सामाजिक तसेच आर्थिक विकास यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आली असून आपल्या राज्यात निराधार व्यक्ती, अंध, अपंग, अनाथ मुले, मोठी आजारी असणारे तसेच घटस्फोटित महिला, दुर्लक्षित महिला, वैश्य व्यवसायातून मुक्त झालेल्या स्त्रिया, अत्याचारी महिला, ट्रान्सजेंडर इत्यादी त्यांना आर्थिक मदत करण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेली अशा एका योजनेची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्या योजनेचं नाव आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना. तसेच या योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थी व्यक्ती दरमहा 1500 रुपये आणि एकापेक्षा अधिक लाभार्थी असलेल्या कुटुंबाला दरमहा 1500 रुपयाचा आर्थिक सहाय्य दिले जाते. तसेच या योजनेअंतर्गत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी ह्या निराधार गांधी योजनेसाठी निराधार हा नवीन संकल्प महाराष्ट्र योजनेसमोर आणलेला आहे. तसेच योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी पोहोचवण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. तसेच हा त्यांनी दिलेला माहितीनुसार हा GI आहे. तसेच तुम्हाला योजनेसाठी काय कागदपत्रे आवश्यक कागदपत्रे, योजनेचा लाभ कसा घ्यायचा संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर ना ही योजनेचं नाव, पूर्ण नाव संजय गांधी निराधार योजना. ही चालू झाली महाराष्ट्रात. योजनेची सुरुवात झालेली आहे 1980मध्ये. तसेच उद्देश आहे निराधार व्यक्तीस दरमहा आर्थिक सहाय्य भेटणार. लाभार्थी कोण असणार तर राज्यातील निराधार व्यक्ती. लाभार्थी व्यक्तीस दरमहा 1500 रुपयाचा आर्थिक सहाय्य किती भेटणार? 1500. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आणि ऑफलाईन करायचं आहे, तिची पुढं आपण माहिती बघणार आहोत. चला तर मग संजय गांधी निराधार अनुदानाची योजनेचे वैशिष्ट्य काय आहेत आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. योजना सुरुवात केंद्र शासनाद्वारे करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी अर्जदाराच्या किंवा अपत्यसंख्येची अट राहणार नाही. अनाथ मुलं म्हणजे आई वडील मृत्युमुखी पडलेल्या, अनाथ झालेल्या, अनाथ आश्रमात न राहणारे मुलं यांना लाभ मिळेल. या योजनेची अर्ज प्रक्रिया ऑफलाईन ऑनलाईन केली गेलेली आहे. त्यामुळे अर्जदार घरी बसून या योजनेसाठी अर्ज करू शकतो. त्यामुळे त्याला कुठल्याच शासकीय कार्यालयाच्या फेऱ्या मारण्याची शक्यता भासणार नाही, ज्यामुळे त्याचा वेळ आणि पैसा दोघांची बचत होईल. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभाची राशी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात DBTच्या साहाय्याने जमा करण्यात येईल असा हा निर्णय आहे. तसेच संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत आवश्यक वयाची अट किती असणार आहे? अर्जदाराच्या व्यक्तीचे वय 60 वर्षापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. सगळ्यात मोठा आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, 60पेक्षा कमी पाहिजे. संजय निराधार योजनेअंतर्गत आवश्यक वार्षिक उत्पन्न किती पाहिजे? तर व्यक्तीचे वार्षिक उत्पन्न 2,21,000 रुपयापेक्षा अधिक कमी जास्त नसावायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. तसेच संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी कोण आहेत? निराधार व्यक्ती, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या काही त्यांच्या पत्नी, अनाथ मुले, तसेच मूकबधीर, दुर्लक्षित महिला, मोठ्या आजाराने ग्रस्त असलेले, तसेच व्यवसाय मुक्त स्त्री, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवा व पत्नी, महिला ट्रान्सजेंडर, तसेच रोग झालेले, असे संपूर्ण निराधार व्यक्ती या योजनेसाठी लाभ घेऊ शकतात. तसेच योजनेचं बेनिफिट काय भेटणार आहे? योजनेअंतर्गत लाभार्थी दरमहा 1500 रुपयेचा आर्थिक सहाय्य तर मिळणारच आहे. तसेच कुटुंबाला त्यांच्या एका कुटुंबात 1500 आर्थिक सहाय्य करण्यात येईल. तसेच निराधार कुटुंबात गरजेच्यासाठी लागणाऱ्या पैशांसाठी कोणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासणार नाही. तसेच व्यक्तीचे जीवनमानही सुधारेल, तसेच सामाजिक आर्थिक विकास होईल. राज्याच्या निराधार योजनेअंतर्गत आत्मनिर्भर बनतील असा त्याची योजनेचे बेनिफिट. तसेच संजय गांधी निराधार योजना काय ते तर माहीत झाले. तर आवश्यक कागदपत्र काय ह्यासाठी तुम्हाला तुमचा फोटो लागणार आहे, ओळखीचा पुरावा लागणार आहे, पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, तुमचं अपंग असणारं कुठलं एक ओळखपत्र लागणार आहे, तसेच RSBY card लागणार आहे, जॉब कार्ड, तसेच ड्रायव्हिंग लायसन असेल नसेल. तसेच योजनेअंतर्गत ऑफलाईन अर्ज करण्याची पद्धत कशी, तर तुम्हाला महासेवा केंद्रात म्हणजे जवळील सेतू केंद्रात जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. विचारलेली माहिती तुम्ही योग्य सांगून तिथे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता तेव्हा ही पूर्ण. तसेच तुम्ही ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुमच्या जवळील तहसील कार्यालयात गेलेले अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे, तिथून तुम्ही तुमचे कामं करू शकता. असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व जे या योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी सबस्क्राईब आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.